भरपूर शॉपिंग झाली आज आमची. चला निघा. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज पूजाला बघून तुम्हाला सर्वांना छान वाटलं असेल ना. आज तिने ना चक्क सुट्टी घेतली आहे, तर तुम्हाला समजलंच असेल सुट्टी का घेतली आहे तिने. आणि घरातली सर्व सकाळची कामं आहे ना ती पण आमची आटोपली आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. आज पूजा घरी होती ना त्यामुळे घरातली सर्व कामं पटापट आवरली. रात्री माझं जाम डोकं दुखत होतं पण आज जरा मला मस्त फ्रेश वाटतंय, भरपूर आराम केला मी रात्री. आणि आज एक ऑनलाईन पार्सल आलेलं आहे घरी, म्हणजे मीच मागवलं आहे हे पार्सल. तर म्हटलं चला सर्व ताईंना पण दाखवू काय घेतलेलं आहे मी. ॲमेझॉनवरूनच मागवलं आहे हे मी आणि आपल्या सर्व लेडीजच्या उपयोगीच पडेल ही वस्तू अशीच आहे. सध्या आता गौरी गणपती येत आहे, त्यानंतर भरपूर आपण मेकअप वगैरे करतो, छान छान मस्त साडी वगैरे नेसून तयार होतो, तर त्यामुळेच मी हे मागवलं आहे. पॅकिंग पण छान केलेली आहे. आता तुम्हाला समजलंच असेल काहीतरी मेकअप प्रोडक्ट्स आहे यामध्ये, तर तेच आहे. किती मोठा <laughs> पेपर लावलेला आहे त्यांनी. चला तर हे बघा यामध्ये काय दाखवते मी तुम्हाला जवळून. तर हे बघा मी तुम्हाला ना जवळून दाखवते, यावरती नाव पण आहे मिनी लिक्विड लिपस्टिक किट. मला आहे ना बऱ्याच दिवसांपासून हे मागवायचंच होतं, तर ते आज आलंय. म्हणजे मी तीन दिवसापूर्वी ऑनलाईन पे फोन पे केले होते त्यांना पैसे. तर हे मी कितीला मागवलं ते तुम्हाला सांगेल मी पुढे. यामध्ये ना सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या शेड दिलेल्या आहे त्यांनी, म्हणजे आपण ड्रेसवरती मॅचिंग लिपस्टिक पण लावू शकतो. तर मी हे तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हे बघा छोट्या छोट्या बॉटल आहे ह्या, खूप जास्त मोठ्या पण नाही आहे, पण लिक्विड आहे, म्हणजे लिक्विड लिपस्टिक आहे ना ही. हे बघा रेड कलर आहे हा. तर यामध्ये ना ह्या दहा बॉटल आहे, दहा दहा आलेले आहे, दहा शेड आलेले, खूप छान आहे. आता बऱ्याच ताईंना आहे ना आवडले असेल लिपस्टिक. तर याची प्राइस आहे ना फक्त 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 सव्वा तीनशे, खूप स्वस्त आहे ना. तर पूजाने ना गणपती बाप्पाचं शूट करायचं होतं त्या दिवशी लिपस्टिक लावली होती ना पार्लरमध्ये, अशी थोडी ती मरून कलरमध्ये होती. तर मी तिथे भारतीला विचारलं की ही तू कुठून आणली, तेव्हा तिने मला सांगितलं की मी ऑनलाईन मागवलं. म्हणून मग मी तिच्याकडून लिंक घेतली आणि मी पण ऑर्डर केलं. तर मला खूप आवडली. आणि पूजाने जेव्हा लावली होती ना लिपस्टिक तर ती बराच वेळ होती होटांवरती, कारण अशी पुसल्या गेली नाही, निघाली पण नाही ती. आणि तिची शेड पण खूप छान दिसत होती, म्हणून मग मला पण आवडली. कारण आता बरेच कार्यक्रम येतील पुढे, गौरी गणपतीमध्ये मेकअप करावा लागतो आम्हाला, तर त्यावेळेस लागेल ना, म्हणून मग मी आधीच मागवून घेतलं. तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. तर खूप छान आहे, म्हणजे स्वस्तात मस्त. सव्वा तीनशे मध्ये एवढ्या सर्व दहा बॉटल आपल्याला मिळत आहे दहा शेडमध्ये. तर खरंच मला आवडली आणि लावली होती पूजाने, त्यामुळे मला त्याचा अनुभव पण आला. खूप छान आहे, मस्त आहे. सकाळची सर्व कामं आटोपली. आज पूजाने सुट्टी पण घेतलेली होती, तर तिलाही मार्केटमध्ये यायचं होतं आणि मला पण शॉपिंग करायची होती. दुपारची वेळ झालेली होती. आज आहे पाच सप्टेंबर, शिवचा आणि आमच्या होणाऱ्या जावयांचा बर्थडे ना एकाच दिवशी येतो, तर दोघांनाही कपडे घ्यायचे होते. त्यामुळे मग मी आणि मिस्टर आम्ही दोघे पुढे आलो. पूजा येणार होती मागून, तर एका शॉपमध्ये आली मी, सिलेक्शन कलेक्शनमध्ये आली. तर इथे ना लहान लहान मुलांचे कपडे खूप छान मस्त मिळतात. तर बटनवाले शर्ट आहे ना, आधी मी सुरुवातीला ते बघितले, तर बऱ्याच व्हरायटीमध्ये त्यांनी दाखवले, पण मला काही ते बटनवाले पटत नव्हते. म्हणून मग मी बोलली त्याला की टी शर्ट आणि जीन्स दाखव, तर छान वाटते मुलांना, छोट्या छोट्या मुलांना असे टी शर्ट. तर मग हा बघितला मी, तर याचा रंग पण मला आवडला आणि कपडाही खूप असा सॉफ्ट आहे, छान होता. यामध्ये बरेच कलर पण होते, तीन चार कलर होते, पण मला हाच रंग आवडला, तर मग मी हाच चॉईस केला. आणि यावरती आता जीन्स बघायची होती, तर त्याला म्हटलं आता यावरती मॅचिंग जीन्स दाखव. मग ब्लॅक रंगाची जॉगर दाखवली आणि कपडा पण छान होता पॅन्टचा, तर मला आवडला. मग मी हा ड्रेस आहे ना शिवसाठी चॉईस केला. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवला तर मी काही बरोबर घेऊन आली नव्हती, पण मी अंदाजेच त्याच्या मापाचा ड्रेस घेतला, पण त्याला एकदम बरोबर आलेला होता. आणि पूजा पण एका दुसऱ्या शॉपमध्ये आलेली होती, तर तिथे जावयांना कपडे घ्यायचे होते, कारण इथे काही मोठ्या मुलांचे कपडे मिळत नाही, इथे फक्त लहान लहान मुलांचे कपडे मिळतात. मग आम्ही त्या शॉपकडे गेलो, तर पूजा बाहेरच उभी होती. चला तर आतमध्ये जाऊ. तर जावयांना पण बोलवून घेतलं होतं. तसं तर असं बोलवायला पाहिजे नाही, पण त्यांचं परफेक्ट माप काय आम्हाला माहीत नाही आहे.
हेच बघायला वाटत बरोबर. कधीच म्हणत होते रेड कुलीवाली फिलिंग येते म्हणे मला.
<laughs> एवढा रेड भडक मला पण नाही आवडला रेड एवढा. दुसरा कलर बघ.
हा छान आहे ना?
हा तो ग्रीन, बॉटल ग्रीन आहे का?
हा बॉटल.
दुसरे बघ ना अजून पूजा.
जावयांनी पण इथे शर्ट चॉईस केला, तर त्यांना पण हा बॉटल ग्रीन शर्ट आवडला आणि पॅन्ट क्रीम कलरमध्ये. त्यांचा बर्थडे तर आज त्यांना हाच ड्रेस घालायचा होता, म्हणून मग त्यांच्या चॉईसने घेतला आम्ही. आणि आता आम्ही राहुलसाठी टी शर्ट बघतोय, तर खूप छान छान मस्त व्हरायटीमध्ये इथे टी शर्ट दाखवले. हे सर्व काही कलर राहुलकडे आहे, त्यामुळे आम्ही ना वेगळा रंग बघत होतो. तर आम्हाला हा बॉटल ग्रीन आवडला, कारण ह्या रंगाचा टी शर्ट काही अजून राहुलने वापरलेला नाही, तर तो आम्ही घेतला.
भरपूर शॉपिंग झाली आज आमची. चला निघा.
आमची शॉपिंग होईपर्यंत मिस्टर आहे ना समोर बाप्पांच्या मंदिराजवळ बसलेले होते, तर त्या भाऊंशी गप्पा मारत बसले. त्यानंतर मग शॉपिंग झाल्यानंतर आता आम्ही घरी चाललोय.
आलो आता आम्ही घरी. आपला राहुल आहे ना थोडासा बिझी आहे, कुरिअर सेंटरमध्ये लाडू मसाले द्यायचे आहे ना, तर त्याच्या लिस्ट बनवतोय, पॅकिंग करायची आहे. बोलायला वेळ नाही बिचारायला.
मार्केटमधून यायला आम्हाला आहे ना पाच साडेपाच वाजले होते. राहुलला भूक लागलेली होती. येताना आम्ही हा ब्राऊन ब्रेड आणला. राहुलला आहे ना चीज ग्रिल्ड सँडविच करते मी आता, तर ग्रिल पॅन आहे ना त्यावरतीच बनवणार आहे. तर हे गव्हाचे ब्राऊन ब्रेड असतात, तर मी हे आणले, मैद्याचे असतात ते नाही आणले, ते व्हाईटवाले. आता यावरती ना हिरवी चटणी काही नाही आहे, त्यामुळे टोमॅटो सॉस लावला एका साईडला आणि दुसऱ्या साईडला आहे ना पिझ्झा सॉस लावते. तर यावरती आता ज्या काही भाज्या आहे ना आपल्या टोमॅटो, गाजर, काकडी, कांदा त्या टा ठेवायच्या. हा ग्रिल पॅन पण मला कंपनीने पाठवला आहे. खूप हेवी, खूप जड आहे इरॉनचा. यामध्ये ना सँडविच खूप मस्त होतात, खूप क्रिस्पी होतात. आता याच्यात आहे ना थोडंसं बटर टाकलं आहे मी. बटर सर्व काही पॅनला लावून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये सँडविच ठेवायचे. तर एक पाच मिनटं मंद आचेवरती खालची बाजू चांगली शेकून घ्यायची. त्यानंतर सँडविच मग पलटी करायचे. सँडविच करताना यामध्ये तुम्ही हिरवी चटणी लावू शकता किंवा मायोनीज पण टाकू शकता. तर माझ्याकडे मायोनीज काही नव्हतं, त्यामुळे मग मी ते टाकलं नाही, पण तुम्ही असेल तर टाका, खूप मस्त टेस्ट लागते अजून पण सँडविचची. आता वरतून पण थोडं थोडं बटर लावायचं आणि दुसरी साईड पण पाच एक मिनटं मंद आचेवरती छान शेकून घ्यायची. राहुलला हे चीज ग्रिल्ड सँडविच आहे ना खूप आवडतं, तर मी बनवलं, पूजालाही दिलं आणि मुलांसाठी पौष्टिकच आहे, कारण त्यामध्ये ना सर्व भाज्या पण टाकलेल्या असतात. पण मी ना नेमकी गाजर टाकायची विसरली होती, त्यामुळे मग मी दुसरं करताना गाजर वापरलं त्यामध्ये.
चाल पूजा, तुला पण खायचं का?
टेस्ट करायचंय मला.
घ्या.
मला छोटं ठेव.
थोडंसं खालून लागलं, गरम असेल ना.
क्रिस्पी छान लागतो.
मेयोनीज नाही फक्त त्याचा.
मेयोनीज नाही आहे पण चीज टाकला ना मी.
हा का?
हं
काय ना तुला पण.
खाते मी, अजून बनवते.
राहुल, ऐ ऐक ना, तुझं बर्थडे गिफ्ट बाकी होतं ना, त्या दिवशी मी let आली, मला जमलं नाही, पण आज मी घेतलंय.
हम्म. हम्म.
हे बघ, खूप मोठं चॉकलेट घेतलंय तुझ्यासाठी.
हम्म. हम्म.
काय ओपन करशील आधी?
वा?
ते ठेव पहिलं, काम बाजूला राहू दे, दोन मिनिटं ओपन कर गिफ्ट.
चॉकलेट आलं. ते चॉकलेट आलं. फ्री.
खूप मोठं चॉकलेट आहे ग.
याच्यात काय फ्री? याचे शर्ट असेल शंभर टक्के. झुडिओ मधून घेतलं तर
नाही
शर्ट आहे ना पण.
बरं खोल तर, तुला आवडतं का पाय.
हम्म.
बघ बरं, कागद दे बाजूला.
अरे ग.
कलर आवडला का तुला?
मग हम्म.
तुझ्याकडे हा कलर नव्हता ना
हे काढून ना
झुडिओचं? नाही शर्ट बरं का, थांब काढू नको ना, आधी घालून बघ ना.
घालून बघू का आधी हे करून बघ.
हा समजा तुला आलं नाही मग चॉकलेट आण ना ते, आण ना ते, तू मोठा आहे ना म्हणून तुझ्यासाठी मोठं चॉकलेट आणणार.
आहे इयरफोन. मला माहिती आहे आता इयरफोन रिंग.
कशावरून?
तुला बोललो होतो ना.
हा सकाळी ना, सकाळीच तो मला बोलला होता की मला इयरफोन्स घे म्हणून.
हम्म. पण आता हे तुलाच राहू दे, तुझे दे मला.
नाही, मी तुझ्यासाठी घेतले ना नवीन.
अरे हे नवीन आहे, पंधराशे.
काय प्राइस आहे याची?
पाय आता आत्ता आणले आम्ही मार्केटमधून.
पंधराशे प्राइस आहे.
नाही ग गणेश होते ना घ्यायला, मला प्राईज नाही माहिती.
नाही मी विचारली त्यांना.
हा, मला सांगायचं नाही हेडफोन घ्यायचं.
अच्छा का?
क्वालिटी क्वालिटी बघावं.
मग हे बघ ना क्वालिटी कशी आहे.
हम्म. काही काही जास्त गेमिंगसाठी राहतं, काही गाणे ऐकायसाठी राहतं.
हे कसं आहे पाहि ना.
हडला.
धर.
आवाज भारी आला.
हा
काय?
आवाज आवाज भारी आला.
आवाज आला पाहू.
छान आहे का?
बघू दे ना आता.
बघ ना मग.
याला पण चार्ज करण्याचं हे आहे, चार्ज वगैरे करतो. हमर कंपनीचं हे पण आहे.
आहे वाटतं बरं का.
आहे का?
इथं टच साईड कंट्रोल आणि इथं.
आहे ना.
राहुलचा बड्डे होता ना, त्या दिवशी पूजाला आहे ना गिफ्ट घ्यायला वेळच नव्हता, त्यामुळे मग आज तिने त्याचं बड्डे गिफ्ट घेतलंय. आणि बघू आता राहुल चेक करतोय कसं आहे रे, आवडलं का? <laughs> ऐकायला येत नाही, ऐक हेडफोन आहे कानात.
बघू कसा आवाज आहे.
पूजा दरवर्षी राहुलच्या बड्डेच्या दिवशी काही ना काही गिफ्ट घेते त्याला, पण त्या दिवशी तिला सुट्टी नव्हती म्हणून आज तिने मग बड्डे गिफ्ट त्याचं घेतलं त्याला. आणि शर्ट पण आणलं, टी शर्ट तर त्याला रोज रेग्युलर वापरण्यासाठीच लागत होतं. त्याला खूप आवडलं, पण ते जरा छोटं झालं, म्हणजे त्याचे दंड आहे ना ते जरा जाड आहे ना, त्यामुळे फिट झालं तिथे. पण मग उद्या आम्ही ना आता हे चेंज करून आणू, त्यामध्ये थोडीशी मोठी साईज आणू. त्याला मस्त दिसत होता, रंगही खूप छान होता, पण थोडा आहे ना फिट झाला. तर चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. यापुढचा व्हिडिओ पण लवकरच येईल तुम्हाला बड्डे सेलिब्रेशनचा, तोही नक्की बघा. हा व्हिडिओ इथेच संपवते. चला सर्वांना बाय बाय, पुन्हा भेटू लवकरच.